आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
भाजपला कंटाळून डॉक्टर संजय गुप्ता यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये केला प्रवेश. उल्हासनगरमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं कार्यकर्ता यांचा प्रवेश आणि सत्ता निर्धार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. तसंच या कार्यक्रमात प्रमुख मार्गदर्शक म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा रेखाताई ठाकूर यांची उपस्थिती होती. भाजपला कंटाळून स्वाभिमानी पक्ष म्हणजे वंचित बहुजन आघाडी डॉक्टर संजय गुप्ता यांच्यासह उत्तर भारतीय शेकडो कार्यकर्त्यांनी जाहीर प्रवेश केला. या मेळाव्यात वंचित आणि उत्तर भारतीय मोर्चाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
जो मेरा एक मिशन चल रहा था कि मानव सेवा ही माधव सेवा है, उसके तहत ही मुझे काम करना है। जो शोषित है, जो गरीब है, जो कहीं ना कहीं उनके साथ अन्याय हुआ है, उन लोगों के साथ काम करने में मुझे खुशी मिलती है। इसीलिए मैंने ये वंचित आघाड़ी का ये पार्टी चुना है और मैंने आज प्रवेश लिया है।
आपको क्या लगता है कि आने वाले कल में ये जो प्रस्तावित है, जो पिछले कई सालों से उल्हासनगर में आमदार बने हुए, उन्होंने काम कुछ किया नहीं है, क्या लगता है कि आपको ये सब साथ दे पाएंगे उल्हासनगर की जनता?
ज़रूर होंगे। यहाँ पर जनता बहुत त्रस्त है और यहाँ पे जो 40 सालों से सत्ता है, यहाँ पे कोई विकास नहीं हुआ है। उल्हासनगर की जनता समझ चुकी है कि अगर इन लोगों को वापस सत्ता में लाएंगे तो वापस से वही काम होगा जो पिछले 40 साल से हुआ है। विकास रुका हुआ है, यहाँ पर पूरा रिश्वतखोरी है, यहाँ पे आमदार जो काम कर रहे हैं कहीं ना कहीं कमीशन खोरी है। उन सब को ख़त्म करने के लिए जनता के पास एक ही पर्याय है कि वो परिवर्तन करेगी।
इसी के चलते आपके जो बैनर लगे होते हैं वो बैनर तक उतारे जाते हैं. क्या विरोधियों के पेट में इस तरह से डर पैदा हुआ है?
देखिए, डर तो बहुत पैदा हुआ है। मेरे ऊपर झूठे केस किए जा रहे हैं, मुझे हैरेसमेंट किया जा रहा है और भी मेरे ऊपर क्या क्या परेशानी मुझे झेलना पड़ेगा। बैनर हमारे लगते हैं, तुरंत उतार दिए जाते हैं। तो ऐसी बहुत सारी परेशानियां हैं और राजनीति में तो ये सब आम बात है। डरे हुए लोग हैं, कहीं ना कहीं उनको मुकाबला से बाहर हो रहे हैं, इसीलिए ऐसी हरकतें कर रहे हैं।
त्यांची उत्तर भारतीयामध्ये भाजपामध्ये चांगली पकड होती आणि आज ते वंचितमध्ये आलेले आहेत, तर कशा प्रकारे सांभाळून घेईल वंचित त्यांना?
कसं आहे की उत्तर भारतीय हा रोजगाराच्या शोधामध्ये महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावरती आलेला आणि महाराष्ट्राच्या एकूण उद्योगधंद्यामध्ये आणि सेवांमध्ये उत्तर भारतीयाचं खूप मोठ्या प्रमाणावरती योगदान आहे आणि या उत्तर भारतीयाला एका पक्षपाताला, भेदभावाला देखील तोंड द्यावं लागतं, म्हणून त्यांचे काही विशिष्ट प्रश्न देखील आहेत. मी असं मानते की उत्तर भारतीय जो या ठिकाणी आला, जो आपलं गाव सोडून या ठिकाणी उद्योगधंद्यासाठी ज्याला यावं लागतं, तो या ठिकाणचा वंचित आहे आणि महाराष्ट्रातल्या वंचिताच्या बरोबर त्याचं नातं बंधुभावाचं राहील, त्याच्याबरोबर न्याय करण्याचा, त्याला देखील या संपूर्ण चळवळीमध्ये त्यांचे जे काही हक्क आहेत ते मिळवून देण्याचा प्रयत्न वंचित बहुजन आघाडी करेल.
वरिष्ठ पातळीवर त्यांना 141 मधनं तिकीट देण्यासाठी काही सांगण्यात आलेलं आहे किंवा नाही?
ते पक्षाच्या अधिकृत घोषणा होईपर्यंत या ठिकाणी मला काही जाहीर करता येणार नाही.
संजय गुप्ता यांचा पक्षप्रवेश झालेला आहे, त्यांना कोणती पदाची जबाबदारी देण्यात येणार आहे?
त्यांना पदाची जबाबदारी अजूनही त्याचा काही निर्णय झालेला नाही, तर लवकरच काही त्याचं जाहीर होईल.
उपस्थित असलेली गर्दी पाहून आपल्याला वाटतं की कालानी आणि आयलानी याला एक पर्याय म्हणून संजय गुप्ता आहेत.
हां, म्हणून तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती गर्दी जमलेली आहे, कारण की दोन्ही प्रस्थापित पक्षांच्या कारभाराला जनता कंटाळलेली आहे, हे गर्दीवरून दिसतच आहे.